हा.
शाबास शाबास, बरोबर बरोबर, गडबड नाही काय, बरोबर आहे. हा शाबास.
ए, गडबड. ओ, गडबड नका करू.
गडबड नका करू, बरोबर आहे.
गडबड करू नका, चला.
शबास.
व्यवस्थित.
एक प्रेक्षणीय माती विभागामध्ये कुस्ती चालू आहे. 9-9, शेवटचे 19 सेकंद, काहीही घडू शकतं.
हा, शाबास, शाबास, खाली वाडा, समोरून वाडा खाली. हा, होतोय.
उत्कंठा ताणल्या गेलेल्या आहेत.
होय, गडबड का करताय?
मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य विजयभाऊ मोहोळ,
शांत करा, गडबड नका करू.
कुळेगावचे आदर्श सरपंच मनोजभाऊ साठे, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
शांत कुस्ती करा.
हा शाबास शाबास शाबास, बरोबर येईन, तुम्ही गडबड नका करू.
आणि तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये
खाली वाडा समोरून.
निळी पट्टी परिधान केलेले सूरज सावंत औंधगाव विजयी. निखिल पोकळे उत्तमनगर लाल पट्टी विरुद्ध सुमित माने गोकुळ तालीम निळी पट्टी. 86 किलोची कुस्ती लागणार आहे. निखिल पोकळे लाल पट्टी पहिला पुकार, सुमित माने निळी पट्टी पहिला पुकार. आणि ती कुस्ती लावण्यासाठी उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ, श्रीधरजी गव्हाणे, ज्ञानेश्वरजी मोजे, शिवाजी दगडे, नितीनजी रणपिसे, रामभाऊजी गोगाले, चंद्रकांतजी सोनार, गणेशजी पायगुडे, भैरवनाथ केसरी पैलवान धैर्यशील उर्फ भैया गायकवाड, राष्ट्रीय खेळाडू पैलवान राकेश मोजे, पैलवान आकाश सातव, युवा महाराष्ट्र केसरी पैलवान अक्षय गरुड.
हात घ्या, हात घ्या.
आपण कुस्ती लावायला माती आखाड्यावरती चला. त्याचप्रमाणे मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य विजयभाऊ मोहोळ आणि कुळेगावचे आदर्श सरपंच मनोज भाऊ साठे, आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला.
हा शाबास, बरोबर आहे.
धैर्यशील भैया गायकवाड, पैलवान राकेश मोजे, युवा महाराष्ट्र केसरी पैलवान अक्षय गरुड
उठायचं, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
मारा एक.
कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला.
गेला गेला गेला, शाबास.
त्याचप्रमाणे रोहित कारले.
कळलं का तुम्हाला? कळलं?
हा, लई, लई, लई.
पोटात दिसते नाही काष्टी.
फार प्रॅक्टिस नाही करत का? मला वाटतं.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम थोरात शिवराम दादा तालीम विजय.